आता गर्भसंस्कार आणि लेबरच्या बॅचेस चालू आहेत आणि एक महत्त्वाचा प्रश्न जो मला प्रत्येक क्लासमध्ये लेडीज विचारतात, झोपायचं कसं? गरोदरपणात एक्झॅक्टली कसं झोपू? गुगलला विचारलं तर गुगल म्हणतो डावीकडे झोप, डॉक्टरला विचारलं तर डॉक्टर म्हणतात एका कुशीवर झोप. तो नवरा पण माझ्याबरोबर गुगल आणि यूट्यूब बघतोय. नवरा अख्खी रात्र जरा जास्तच लक्ष देतोय. तुम्ही कोणीकडे झोपताय? मला पाठीवर झोपलं की शांत झोप लागते. आणि काही मुलींचं अजून विचित्रच चालू आहे, मी झोपताना तर डावीकडे झोपते पण झोपेत मी इकडे तिकडे झाले तर बाळाला काही होणार नाही ना? मी पाठीवर झोपल्याने माझ्या बाळाच्या हेल्थला काही परिणाम होतील का? किती प्रश्न आहेत तुमच्या मनात झोपण्याच्या बाबतीत. सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे बाळाबाबतीत पण काही डाऊट असतील ना ते पण सगळे क्लिअर होऊन जातील. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट जे तुम्हाला माहिती असलं पाहिजे, हा आपला पेल्विक बोनचा एरिया आहे किंवा आपला लोअर ॲबडॉमिन आहे, युट्रस आहे जिथे बाळ वाढतंय. आपलं बाळ हे एक्झॅक्टली इथे वाढतंय. जेव्हा आपण म्हणतो की बाळ इथे वाढतंय तेव्हा बाळ कॉन्स्टंटली कुठे प्रेशर देतंय? आपल्याला इथे माकड हाडावरती प्रेशर देतंय. अच्छा विचार करा, अख्खी रात्र जर तुम्ही असे झोपलात तर जेव्हा तुम्ही पाठीवरती झोपताय तेव्हा माकड हाड हे किंचित वरती उठतं आणि हे किंचित उडलेल्या माकड हाडामुळे इथे जे काही बाळ वाढतंय त्याच्यावरती कधी कधी दबाव निर्माण होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथे तुमचं बाळ वाढतंय, खाली माकड हाड आहे, बाळाचं वजन माकड हाडावरती पडतंय आणि इथे मध्ये कुठेतरी तुमची पॉटीची जागा पण आहे, त्याच्यावरती पण प्रेशर क्रिएट होतं. म्हणून कित्येकही जण असं म्हणतात मला पाठीवर झोपलं ना की माझी पाठ खूप जास्त दुखते. म्हणून आपल्याला काही कस्टमाइज गोष्टी समजून घ्यायची गरज आहे आणि त्या खूप जास्त महत्त्वाच्या. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, माझा बेड कसा असावा गरोदरपणात झोपताना? बेड असा असावा ज्याच्यावरती मी बसल्यानंतर बेड तिथेच राहतो. तुम्ही बसलात आणि बेडची गादी आतमध्ये गेली, असं खड्डा पडल्यासारखं झालं, तशा बेडवरती झोपू नका. तो तुमच्या कमरेला, तुमच्या मण मणक्याला, तुमच्या प्रेग्नन्सीला वेल सपोर्ट देत नाही, त्यामुळे तुम्हाला चांगली झोप लागू शकत नाही. म्हणून पूर्वीच्या काळी लोक चटईवरती झोपायचे, खाटेवरती झोपायचे, अशा मऊसूद गाद्यांवरती झोपायचं नाही, कॉटनच्या गादीवरती झोपायचं, that's better. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, उशी कशी असली पाहिजे? उशी नेहमी चार बोटा एवढी उंच असली पाहिजे. म्हणजे थोडक्यात तुमच्या उशीची जी हाईट आहे ती फोर फिंगर असली पाहिजे. ही परफेक्ट उशी आहे तुमच्यासाठी. पण ॲट the same time उशी पण अशी नाही पाहिजे की त्याच्यावरती माझं डोकं पडलं की माझं डोकं आतमध्ये गेलं. म्हणजे चार बोट का पाहिजे? जेणेकरून माझं डोकं सरळ राहील. जर उशीत डोकं गेलं तर कसं जाईल? टुक, आई, मग सकाळी उठल्यानंतर मान दुखतंय. म्हणून उशी ही चार बोट पाहिजे, पण डोकं आतमध्ये गेलं नाही पाहिजे. अगेन कॉटनची फर्म उशी पाहिजे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट, मी पांघरून किंवा सॉक्स घेऊनच झोपलं पाहिजे का? जर तुम्हाला गारठा वाटत असेल किंवा थंडी वाजत असेल तर तुम्ही सॉक्स घालून किंवा पांघरून घेऊन झोपू शकता. पण तुमच्या बॉडीत जी हीट जनरेट होते किंवा जे टेम्परेचर बॅलन्सिंगचं काम असतं ते तुमचे फीटच करतं. त्यामुळे जर तुम्हाला थंडी वाजत नसेल तर उगीच सॉक्स घालून झोपू नका, त्याने तुम्हाला जास्त गरम होईल. आता आपण जाणून घेणार आहे एक्झॅक्टली मी डावीकडे झोपू, मी उजवीकडे झोपू, मी कसं झोपू. या सगळ्या गोष्टींसाठी आपण थोडासा कॅमेरा कॅमेरा ट्विस्ट करणार आहे जेणेकरून तुम्ही मला झोपलेलं बघू शकता. त्याचा आता गरोदरपणात पहिल्या तीन महिन्यात तुम्हाला नवीन नवीन प्रेग्नन्सी असल्यामुळे तुम्ही थोडे जास्त कॉन्शियस असतात. पण व्हेरी व्हेरी ऑनेस्ट, पहिल्या एक महिना तर तुम्हाला माहितीच नाही तुम्ही प्रेग्नंट आहे, कसेही झोपा. त्यानंतर तुम्ही जेव्हा झोपताय, हे बघा ही चार बोटवाली उशी आणि तुम्ही आरामात, मी माझ्या डाव्या कुशीवरती झोपलेली आहे तर डाव्या कुशीवरती झोपू शकता. श्रेया, माझं पोट जमिनीला किंवा गादीला लागल्यामुळे बाळावरती काही परिणाम होतो का? काहीही होत नाही, प्लीज टेन्शन घेऊ नका. डावीकडे झोपायला का सांगतात? तुमचा हार्ट आणि बाळ एका सरळ रेषेत आल्यामुळे रक्तपुरवठा बेटर होतो, एवढंच. मी झोपले आणि रात्री झोपेत मी सरळ कुशीवरती झाले आणि मग झोपले, चालेल का? काहीही प्रॉब्लेम नाही आहे. मग बाळाला रक्तपुरवठा होणार नाही का? बाळाला काही त्रास होईल का? काही होणार नाही. पण जर तुम्ही अख्खी रात्र पाठीवरती झोपून राहिला तर तुम्हाला कधी कधी पाठदुखीही लागू शकते, ते पण बाळाचं वजन तुमच्या मणक्यावरती पडल्यामुळे. नंबर टू, कधी कधी प्रेग्नंट बायका मला म्हणतात की मी डावीकडे तर झोपते, पण जेव्हा मी एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवरती होते तेव्हा मला प्रायव्हेट एरियाच्या व्हीमध्ये खूप जास्त दुखतं. त्याची एक खूप छोटी आणि सिम्पल टिप मी तुम्हाला देते. तुम्ही जेव्हा एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवरती जाताय तेव्हा पाय स्प्रेड करून जाऊ नका. आता बघा, माझा आधी उजवा पाय गेला, मग डावा पाय गेला, आई ग इतकं दुखेल इथे प्रायव्हेट एरियामध्ये. म्हणून छोटीशी गोष्ट, तुम्ही गरोदरपणात झोपलेल्या आहात, एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवरती जाताना दोन्ही पाय एकमेकांना चिकटलेले असले पाहिजे. तुम्ही आरामात एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवरती जाऊ शकता. तिसरी महत्त्वाची टिप, तुम्ही एका कुशीवरती वळून झोपलाय आणि तुम्हाला वाटतंय की श्रेया मला ना खूप जास्त त्रास होतोय प्रायव्हेट एरियामध्ये, तर दोन गुडघ्याच्या मध्ये उशी ठेवा. उशी जर तुम्ही दोन गुडघ्याच्या मध्ये ठेवली आणि मग जर तुम्ही टर्न झालात तर तुम्हाला दुखणार नाही. अतिशय सोपी पद्धत आहे. आता पुढचं, तीन महिने झाले, आता चौथ्या पाचव्या सहाव्या महिन्यात काय होतं माहितीये का, तुम्हाला झोपताना कळतच नाही की कसं झोपावं, कारण बममध्ये दुखत असतं, पाठीत दुखत असतं, कधी कधी पोटाला थोडंसं क्रॅम्पिंग होतं. तर एक छोटीशी पद्धत सांगते, ही जी तुमची उशी असते त्याच्या खाली एक हात ठेवायचा असा आरामात, आणि ही उशी पोटाच्या पुढे ठेवायची आणि तुमचा जो वरचा पाय असेल तो ह्या उशीवरती ठेवायचा आणि झोपून जायचं.
असली मस्त झोप लागेल तुम्हाला. श्रेया, पण असं पाय टाकून झोपू शकतो, बिंदास झोपू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. इनफॅक्ट ज्या मुलींना पोटावरती झोपायची सवय असते त्यांनी जर असं झोपलं आणि किंचित हा पण हात इकडे ठेवला तर त्यांना तसं फिलिंग येतं की मी पोटावर झोपलेत आणि ते शांत झोपू शकतात. पोट इथे एम्प्टी आहे, काळजी करू नका, बाळाला काही होणार नाही. झोपेत सरळ झाला, झोपेत उजव्या कुशीवरती वळलात त्यांनी कोणताही फरक पडत नाही, म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न तुमच्यात येईल, सातवा महिना लागला, आता पोट मस्त वाढलंय, आता प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा तुम्ही सरळ झोपून सरळ झोपून एका कुशीवरती शिफ्ट होता, दुप करून ते पोट खाली पडतं आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की काहीतरी होणार आहे माझ्या बाळाला. तर त्याचं पण सोल्युशन जाणून घेऊया. रात्री झोपताना जर तुम्ही तुमच्या जवळ उशी ठेवली आणि असं झोपलात, सरळ झोपलात समजा, आणि मग तुम्ही झोपेत जेव्हा सरळ व्हाल तेव्हा तुमचं पोट हे उशीवरती जातं, त्यामुळे तुम्हाला धूप करून पोट एका साईडला पडल्याचं फिलिंग येणार नाही, तुम्ही आरामात झोपू शकता. आता सहावा आणि महत्त्वाचा डाऊट जो आयांच्या मनात येतो, श्रेया मी जेव्हा अशी झोपते ना तेव्हा माझं बाळ किंवा पोटाचा जो भाग इथे लागतो गादीला, तिथे माझं बाळ कुरकुर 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 मुवमेंट करतं. मग मला असं वाटतं बाळ मला सांगायचा प्रयत्न करतोय की मला त्रास होतोय. <clears throat> तुम्हाला एवढंच जर बाळाचं ऐकायचं असेल ना तर बाळाबरोबर छान गप्पा मारा, चांटिंग करा. तुमचं बाळ इथे लागल्यानंतर हलतं का? खूप सिंपल गोष्ट आहे, बाळाला काहीतरी मिळतं ना तर बाळ त्याच्यावरती टच करायचा प्रयत्न करतो, पंच करायचा प्रयत्न करतो, गुदगुल्या करायचा प्रयत्न करतो, बस एवढंच, त्याच्या पलीकडे काहीही नाही. सातवा महत्त्वाचा डाऊट, मी जेव्हा झोपते ना, अशी झोपते किंवा सरळ झोपते, माझं बाळ खूपच जास्त हलायला लागतं. असं का? असं अशासाठी आहे की बाळ तर तुमचं पूर्ण दिवस हलतच आहे, पण जेव्हा तुम्ही मनसोक्त झोपता ना तेव्हा तुमचं पूर्ण लक्ष तुमच्या प्रेग्नन्सीकडे असतं आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या बाळाच्या मुवमेंट्स जास्त जाणवतात. आता काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्या आपण रिवाईज करून घेऊयात. पहिली महत्त्वाची टिप, गादी आणि उशी ही खोल खड्ड्यात जाणारी नाही पाहिजे. दुसरा महत्त्वाची टिप, झोपताना सुरुवात ही नेहमी डावीकडून करायची, मग तुम्ही सरळ झोपा, उजवीकडे झोपा, काही फरक पडत नाही. तिसरी महत्त्वाची टिप, एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर जाताना दोन पायांच्या मध्ये उशी पाहिजे किंवा दोन्ही पाय एकमेकांना चिकटलेले पाहिजे. चौथी महत्त्वाची टिप, तुम्ही झोपताना हा विचार करून झोपू नका की मी सरळ झोपले तर माझ्या बाळाला काहीतरी नुकसानच होणार आहे. पण यस, तुम्हाला किंचित पाठ दुखणं किंवा किंचित हातापायाला मुंग्या येणं हे होऊ शकतं जर तुम्ही अख्खी रात्र अगदी पाठीवरती झोपलात तर. काही फरक पडत नाही. ज्या वेळेस तुम्हाला कळेल अरे मी पाठीवर झोपले होते का, स्लाइटली टर्न होऊन डावीकडे किंवा उजव्या कुशीवर होऊन जावा, सगळं नीट होऊन जाईल, ब्लड सप्लाय पण परत बॅक टू नॉर्मलला येतो.
पुढची महत्त्वाची गोष्ट, घाबरून प्रेग्नन्सी पुढे नाही घेऊन जाऊ शकत आणि घाबरून तर तुम्ही झोपूच नाही शकत. म्हणजे to be very honest, scientifically तुम्ही कशा झोपताय त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही किती वेळ झोपताय, किती शांत झोपताय, किती व्यवस्थित तुम्हाला झोप लागते. तुम्ही जर ह्याच्यावरती जास्त काम केलं ना तर तुमचं आयुष्य खूप सोपंच आहे. म्हणून ह्या गोष्टींवरती लास्ट जास्त लक्ष द्या. सेवन टिप आपण आधी शेअर केल्यात, आता आपण आठवी टिप शेअर करणार आहे. महत्त्वाची टिप आहे, मी खाल्ल्यानंतर किती वेळानंतर मी गरोदरपणात झोपू शकते? माता, गरोदरच नाही, आयुष्यात सगळ्यांनीच जेवल्यानंतर ॲटलिस्ट एक ते दीड तासाच्या गॅपनंतर मग झोपावं. नाही, मी झोपत नाही आहे, मी खाल्लंय, आता मी बेडवरती बसली आहे आणि मी मस्त मोबाईल बघतीये, चालणार नाही. जेवल्यानंतर तुमच्या रुटीन मुवमेंट्स ज्या आहेत घरातल्या त्या झाल्या पाहिजे. नसेल तर तुम्ही लोक शतपावली करायला जावा, कारण तुमची मुवमेंट्स होणं महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर खाऊन लगेच झोपलात मग तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम बद्द होतं, कॉलिक होतो, त्याचं प्रेशर अजून पोटावरती पडतं, त्याने कॉन्स्टिपेशन होऊ शकतं आणि तुम्हाला पॉटीला पण व्यवस्थित होत नाही. नववी आणि महत्त्वाची गोष्ट, गरोदरपणात रात्री झोपताना इनरवेअर्स घालायचे की नाही घालायचे? नाही घालायचे. एक तो तुमचा स्वतःचा पण कम्फर्ट असतो, तुम्हाला घालायचं आहे की नाही घालायचं आहे. ज्यांना व्हाईट डिस्चार्ज जास्त होतो त्या मुली प्रिफर करतात पॅन्टी घालणं, ज्यांना होत नाही त्या प्रिफर करतात की काही न घालता झोपणं, बाबा काहीतरी लूज फिटिंगचे कपडे घातलेत म्हणजे जरा एअरेशन राहतं. आयडियली प्रेग्नन्सीत स्पेशली आपल्यासारख्या मुली, आपण लेगिंग्स घालतो, जीन्स घालतो, जेगिंग्स घालतो, दिवसभर काही अगदी साडी घालून फिरत नाही, तरीच बेटर की तुम्ही रात्री जर इनरवेअर्स नाही घातले तर थोडंसं मोकळं वारं लागतं, बेटर राहतं, इन्फेक्शन वगैरे होत नाही आणि ते कम्फर्टेबल पण होतं. म्हणून रात्री ब्रा आणि पॅन्टी जर तुम्ही नाही घातली तर is better. दहावा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मला गरोदरपणात रात्री झोपल्यानंतर सारखं सारखं उठून वॉशरूमला जावं लागतं, त्याच्यासाठी मी काय करू? सिम्पल गोष्ट आहे, संध्याकाळी सात साडेसात नंतर जास्त पाणी पिऊ नका. त्यानंतर जर तुम्ही रात्री पाणी पिलं तर एक एक सिप एक एक सिप पाणी प्या. आणि जर तुम्हाला नारळ पाणी प्यायचं असेल तर ते दुपारच्या वेळेस पिया, संध्याकाळी पाच नंतर तुम्ही नारळ पाणी नाही पिऊ शकत, ते डाय डायुरॅटिक असतं, ते डायुरॅटिक असतं, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळा सुसूला जायला लागू शकतं. चला, गरोदरपणात कसं झोपायचं, काय करायचं आणि कोणत्या गोष्टींचं लक्ष द्यायचं हे सगळं काही आपण ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. तुम्हाला अजून काही प्रश्न आहेत कमेंटमध्ये पटकन लिहा, आम्ही त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ करू. ए थांबा, सबस्क्राईब बटन नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. Thank you so much. Have a great time. Bye bye.